हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः, ओम श्री कुलदेवताय, ओम श्री गुरुदेवताय, ओम सर्व श्री इष्टलिंग देवताय नमः. शोषणात मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, वार, नक्षत्र, तिथी, योग व करण या पाच अंगाचे मिळून पंचांग तयार होते आणि अशा पंचांगाचे ज्योतिषाकडून रोज श्रवण केले असता नाना सिद्धी प्राप्त होते. याचे कारण मित्रांनो, तिथीच्या श्रवणाने वैभव स्थिर होते, वाराच्या श्रवणाने दीर्घायुष्य प्राप्त होते, नक्षत्राच्या श्रवणाने केलेल्या पापांचा नाश होतो, योगाच्या श्रवणाने वियोगनाश होतो, तर कर्णाच्या श्रवणाने मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात मित्रांनो, असे आपले हिंदू धर्मशास्त्र सांगते. पण यासाठी आपली वास्तू वास्तुशास्त्रानुसार असावी, देवघर योग्य दिशेला असावे, येथे योग्य देवघर असावे, देवघरात योग्य व प्रमुख अशा देवता असावे, प्रातःकाळात कुटुंब प्रमुखाकडून विधिवत संकल्प सोडून अभिषेकयुक्त पूजा संपन्न व्हावी, तसेच पूजाकर्त्याची व कुटुंबातील इतर सदस्यांची अंतर्बाह्य कर्मशुद्धी असायला तरच आपण नाना सिद्धी प्राप्त करण्याला पात्र ठरतो, असे माझे तरी स्पष्ट मत आहे. मित्रांनो, आता पंचांग आजचे मी आपणास सांगत आहे. कृपया त्याचे आपण शांतपणे श्रवण करा आणि असे पंचांग आपल्या विविध धार्मिक कर्मकांडात उपयोगात आणावे. मित्रांनो, आज दिनांक 26 एप्रिल 2024, शालिवाहन शके 1946, संवत्सर क्रोधी, अयन उत्तर, ऋतू वसंत, मास चैत्र, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो द्वितीय तिथी आहे आजची. सकाळी 7:47 तृतीय तिथीला सुरुवात होईल. वार मित्रांनो शुक्रवार आहे. नक्षत्र मित्रांनो अनुराधा नक्षत्र आहे. उद्या उत्तर रात्री अर्थात रात्री उशिरा 3:40 ज्येष्ठा नक्षत्राला सुरुवात होईल. योग वरियान योग आहे मित्रांनो. उद्या पहाटे 4:19 परिघ योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो गरज करण आहे. सकाळी 7:47 वणिज करणाला सुरुवात आणि रात्री 8:06 विष्टीकरणाला सुरुवात होईल. प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे मित्रांनो. सूर्य मेष राशीत असेल, चंद्र वृश्चिक राशीत, गुरु मेष राशीत, तर शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार. मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे मित्रांनो. सूर्योदय सकाळी 6:15 असेल तर सूर्यास्त सायंकाळी 6:58 असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल व फुलाची पाकळी घ्या आणि संकल्प म्हणायला सुरुवात करावी.
हरोम शिव शिव शंभो राधे प्रवर्तमान सत्य ब्रह्म द्वितीय परार्ध श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतर कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चंद्रमाने शालिवान शके 1946 प्रभावादी षष्ठी संवत्सरामध्ये शोभन क्रोधी नाम संवत्सरे उत्तरायणे वसंत ऋतू चैत्र मासे कृष्ण पक्षे शुक्रवार वासरे अनुराधा नक्षत्रे वरियान योगे गरज करणे द्वितीय शुभतिथो वीरगोत्रात उत्पन्न मेकडप्पा मोहपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वती पती परमेश्वर पितर विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहाताच्या संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी 7:47 पर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीसाठी तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घेऊन नवीन संकल्प तयार करायचा आणि या संकल्पामध्ये आपण करत असलेल्या विशेष धार्मिक विधीचा उल्लेख करायचा आहे. तेव्हाच आपली ही धार्मिक सेवा संबंधित देवतापर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल, आपले जीवन अधिक सुलभ बनेल. मित्रांनो, आता मुहूर्त विभाग, यात धार्मिक विधी आणि त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिले. सर्वात आधी साखरपुडा यासाठी मुहूर्त दिले दिनांक 26, 28 मे दिनांक 1, 2 आणि 5. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिले दिनांक 26 आणि 28. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 26 मे दिनांक 1, 3 आणि 5. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 1, 2 आणि 3. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 26, 28 मे दिनांक 1, 3 आणि 5. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 26, 28, 29. विवाह करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 26, 28 मे दिनांक 1 आणि 2. वास्तुशांती करण्यासाठी मुहूर्त या मासामध्ये नाहीत. भूमिपूजन व पायाभरणीसाठी देखील मुहूर्त या मासामध्ये दिलेले नाहीत मित्रांनो. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर यासाठी मुहूर्त दिले दिनांक 26 मे दिनांक 1. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ते जाणून घेण्यासाठी आपण कॉमेंट्स बॉक्समध्ये मला विचारा किंवा पंचांग धारकास किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधा आणि मगच मुहूर्ताची तारीख निश्चित करावी. मित्रांनो, या मुहूर्ताशिवाय आपल्या सुविधेनुसार कोणत्याही प्रकारचे मुहूर्त पुरोहितांच्या मदतीने वा स्वतः तयार करू नका किंवा तसे करण्यास पुरोहितांना भाग पाडू नका. तसेच पंचांगातील गौण संकट व आपत्काळातील मुहूर्तांची निवड शक्यतो करू नका. मित्रांनो, मित्रांनो, पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती असते ती आज आपण पाहूया. पंचांग शुद्धी मित्रांनो शुभ दिवस आहे, चांगला दिवस आहे. दिनविशेष मित्रांनो विशेष सेवा काही नाही, सामान्य जे आहेत त्याच नित्यसेवा आहे. तृतीया श्राद्धकर्म आहे मित्रांनो. या तिथीवर जर आपले कोणी पूर्वज आपल्याला सोडून परलोकात निघून गेले असतील तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदानयुक्त असे श्राद्धकर्म घरी किंवा तीर्थक्षेत्री अपराह्नकाळी पंडिताच्या माध्यमातून करायचे आहे. तेव्हाच आपली ही धार्मिक सेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल, आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, रात्री 8:06 भद्रा योगाला सुरुवात होत आहे. हा भद्रा योग अशुभ असतो मित्रांनो, पण हा रात्री सुरू होत आहे तरी देखील आपली महत्वाची जी कामे ती या वेळेआधीच आपण पूर्ण करा, जेणेकरून आपल्याला आपल्या कामामध्ये अपयश प्राप्त होणार नाही मित्रांनो. बाकी वेळ सगळा हा रात्रीमध्ये भद्रा करण्याचा निघून जाणार आहे. अग्नी पृथ्वीवर सकाळी 7:47 पर्यंत हजर आहे. या वेळेपर्यंतच आपण नव्याने काही होम यज्ञ करणार असाल तर करू शकता, पण त्यासाठी जे काही नवीन आपण यज्ञ करणार त्याचा विचार करावा. पुढील काळामध्ये ते खंडित होऊ नये, बंद पडू नये, अन्यथा आपल्याला दोष जमा होतील मित्रांनो. राहुकाळ मित्रांनो सकाळी 10:30 ते 12 वाजेपर्यंत. या काळामध्ये जर आपल्याला महत्वाची कामे आपली रखरखत आहेत अशी दिसत असेल तर कृपा करून ती तेथेच थांबवा आणि इतर काळामध्ये इतर वेळेमध्ये ती पूर्ण करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून राहूच्या प्रभावाखालून निघून आपण इतर वेळेत आपली कामे पूर्णपणे यशस्वी करू शकता. कारण राहू काळ आपल्यासाठी योग्य नाही असे दिसते. मित्रांनो, संकल्प सोडून केलेले कोणतेही धार्मिक कर्मकांड जे असते ते संबंधित पूजनीय देवतेपर्यंत लवकर पोहोचते आणि पूजेचे फळ पूजा करण्यास लवकर प्राप्त होते. आपल्या नावे पुण्य जमा होते मित्रांनो, कारण अशा धार्मिक कर्मकांडाचे करता करविता आपण असतो. लक्षात ठेवा मित्रांनो, शेवटी आपणच आहोत आपल्या जीवनाचे. धन्यवाद मित्रांनो, आजचा पंचांगाचा व्हिडिओ मी इथे संपवत आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो, पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरि ओम श्री महादेव.